नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर खाली जाऊन सगळी कामं करून आली आहे. नाश्ता वगैरे झाला, आता जेवण बनवायला वर आली आहे. कसलं गरम होतं आहे बघा वरती. ऊन नुसतं पडलं आहे. पावसाच्या महिन्यात पाऊस नाही आहे. हालत लई बेकार होती आहे. तर चला स्वयंपाक करूया आता. तर बघा, या जेवायला सर्वांनी. तर बघा, यांनी काय खायला आणलं. वडापाव, पेटीस आणि आंबा आणले.
फ्रैक्चर तो नहीं हुआ? डॉक्टर ने इंजेक्शन और टेबलेट दे दी है. छोटी सी चोट है.
या सर्वांनी खायला. तर बघा, आता जेवण झालं, तर जेवायला बसतोय. बघा, काळ्या घेवड्याची आमटी बनवली आहे. बघा, आंबा बी येतं. तर बसलोय आम्ही जेवायला. हे बसलेत खाली जेवायला, आम्ही बसलोय वर जेवायला. तर या सर्वांनी जेवायला. बघा, सगळी जेवली आहे आणि झोपली बघा पोरी. गरम तर कसलं होतं आज. पाऊस पडतं वाटतं रातच्याला. तर बघा, व्हिडिओ कसे असतात कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, फॉलो करा, व्हिडिओ पुढे पाठवा आणि गुड नाईट सर्वांना.